माय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही? झाली का तुमची दिवाळीची तयारी? आमची तयारी बघा आता, आमची दिवाळीची तयारी बघा. आमचं कारभारी आज यायला लागलं तर मला आले आले. आज बाजार असतो ना इथला कुर्डवाडीचा, आज गुरुवार, आज बाजार असतो. कारभारीचा फोन आला, <laughs> कारभारीचा फोन आला. आता ती गेल्यापासून बघा त्यांचा आज फोन आलाय. आता गेल्याला किती दिवस झालं? आज 3 दिवस झालं. पोहोचलोय म्हणून बी नाही आणि काहीच नाही. मी फोन केला तर माझा नंबर टाकलाय कारभारीनं ब्लॅकलिस्टला, म्हणजे चुकून पडलाय वाटतं, मला पण माहीत नाही. पण ब्लॅकलिस्टमधनं नंबर काढायचा पण लय प्रयत्न केला, पण मला काय ते निघलाच नाही. ते कुठं असतं मला एकतर इंग्लिश वाचायला येत नाही, म्हणजे सेटिंग ही कळत नाही. आता माझ्या फोनमध्ये सगळं मी मराठीच करून घेतलेलं आहे ना, त्याच्यामुळं. तरी पण दाखवला एक दोघांना फोन, पण नाही ब्लॅकलिस्टला नंबर, तरी पण का नाही माझ्याकडून ते सायलंट फोन झाला आहे जणू, सायलंट कॉल. त्याच्यामुळं मी फोन लावला कारभारीला, तर एक रिंग वाजते आणि फोन कट होतोय. मी सांगितलंच तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये. तर मगाशी त्यांचा मला, मी वडापाव आणा गेलते नाही हो का, वडापाव आणला, इथंच बसून खाल्ला. <laughs> ज्वारीचं पीठ नाही आपल्याला आणि मला चपाती गिळवतच नाही बघा, चपाती गिळवत नाही. मग वडापाव आणला होता. सोनीची पण काय तब्येत बरी नाही, मग आली होती. आता सोनी गेली घरात, हे का नाही इथं झोपली होती झाडाखाली. मी चालते सोनीकडं, सगळं घरचं काम आवरलं आणि आली होती सोनीकडं. तसं झोपायला आम्ही इकडंच येतो. सोनी त्यांच्या घरी, तिची सासून हे गेल्यात वाटतं पुण्याला, सासून सासरं गेल्यात पुण्याला आणि ते दोघंच आहे. मग तिला तिची पण तब्येत बरी नव्हती, मग म्हणलं चला सोनीची पण गाठ घ्यावा, म्हणलं तिनं काय खाल्लंय का नाही. तशी छकुली होती तिच्याजवळ, छकुलीनं भात भाजी बनवली. मग मला फोन आला, सोनी अजून उठलीच नाही म्हणून. मग मी आली होते वडापाव घेऊन, तर काय तिनं खाल्लंच नाही, लेकरांना खाल्लं, बुंगी गेली ह्याला. मग मी वडापाव तुम्हाला सांगायचं विसरूनच गेले. मी चालली होती वडापाव आणायला, कारण सोनीला लय वडापाव आवडतो ना, म्हणलं एखादा वडापाव खाल्ला तर तेवढंच तिला गोळ्या खायला अवसान राहील. इथं पण तसंच आहे बघा, राना माळात राहतात ना असं, म्हणजे आपापल्या रानात राहतात, त्यामुळं का नाही पण रानातली वस्ती आहे. इथं काय दुकान मेडिकल तसलं काय नाही. इथं काय आणायचं असलं की मग इकडं पिंपळनेरला जावा, नाहीतर इकडं कुर्डवाडीला जावा, अशा गोष्टी आहेत त्या. मग मगाशी आज बाजार होता, मगाशी कारभारीचा फोन आला मला, म्हणलं गेली का नाही बाजारला? मी म्हणलं नाही गेली बाजारला. मला म्हणलं का?
मी म्हणलं नाही गेले म्हणलं, मला कटाळा आला म्हणलं, मग एकटीला जाऊ वाटत नाही, ही काय जीव रे वय म्हणलं, चालायचं एवढा लांब म्हणलं, तिथनं गाडी कवा भेटायची, एक तर टमटमीचं लय अवघड आहे म्हणलं. मग ती म्हणलं छोकलीला घेऊन जायचे, म्हणलं गाडीचा केला की नासधूस म्हणलं, इदूस तुम्ही फुडली गाडी म्हणलं ना, कसं जाऊ म्हणलं बाजारला, तुम्ही कुठं आहे म्हणलं. मग मला म्हणलं यायला लागलो या. मी म्हणलं कुठं आहे आता, म्हणलं हाय नगरच्या पुढं. मी म्हणलं मग बारामतीला जायचं आहे का सरळ जाणार आहे? नाही म्हणलं सोलापूरला सरळ जायचं आहे. म्हणलं किती वाजेपर्यंत येचाल म्हणलं. मला म्हणलं येतो 5 वाजूस तर. मी म्हणलं 5 वाजूस तर येणार आहे तर मग म्हणलं येता येता 5 वाजूस तर कुर्डवाडीत येतो म्हणलं, आज बाजार असतोय आणायचा असतोय. मग मी म्हणलं कुर्डवाडीतनं यायचा 5 वाजायच्या तर येता येता थोडं भाजीपाला आणा. नाही बाबा जमत म्हणलं मला तसलं, मी नाही आणणार, मला खाली करायला जायचंय. कसं का असे करायचे. मी म्हणलं अहो त्या दिवशी म्हणलं दिवाळीचा बाजार आणू तर लगेच पळून गेला म्हणलं. आता म्हणलं चालत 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 नुसतं एक साईडला गाडी लावली, चालत चालत बाजार घेतला. बाजार तर काय लागतो या, लसूण, वांग, बटाट, कांदा, एखादी भाजीची पेंडी आणि एखादी कोथिंबीरची पेंडी, झालं. आता मी गेल्यावर मी आणते भरपूर काय काय, पण कसं आहे माहिती आहे का, इथं आल्यापासून आहे फ्रीज बंद, फ्रीज बंद आहे ना, भाजीपाला लगेच वाळतो या. मग एकदम आणायचं म्हणलं की तसं आहे, आणि थोडं आणलं की पुरत नाही. <laughs> रानातल्या वस्तीला तसंच आहे. तर मला संगुताई म्हणत होते चल कामाला, म्हणलं दिवाळीचा बी बाजार नाही भरला काय नाही, म्हणलं दरवर्षी तर काय बाजार भरत नाही म्हणलं मी, पण यंदा भरावं म्हणते म्हणलं, स्वाती यायची या. आता स्वातीनं तर मला तिकडं बी बोलवलंय, मला म्हणली या इकडं जाऊ म्हणली. आता मोनबाईला माझ्या मोठ्या बहिणीला कसं बसं मी हे केलं, होय नाही होय नाही म्हणलं, छोकलीचा बाप आल्यावर विचारते म्हणलं, ती जर मला जा म्हणलं की मग निघते म्हणलं. आणि दुसरी गोष्ट तर इकडं स्वाती मला म्हणते की चला मी चालली, तिच्या बापाला पण भेटायला गेली नाही ना, मग तिच्या बापाला पण भेटायला जायचं आहे स्वातीच्या. तर ती पण मोठ्या ICU मधनं एवढा मरणाच्या दारातनं माघारी आलाय बिचारा स्वातीचा बाप. मग वाटतं नाही का जाऊ दे मरू दे, आपल्याला लिकेवाने धरतात, म्हणजे अजून काय आमची तेवढी खास ओळख नाही बरं का, पण ते मी थोडंफार त्यांना मदत केल्यामुळं त्यांना माझं कौतुक वाटायला लागलं. मग ती पण ये म्हणत होतं, माझी घाटात पण ती घट नव्हतं वय दसऱ्याचं 9 दिवसाचा उपास, त्या टायमाला पण त्यांना माझी लय वाट बघितली, पण मला जाणंच नाही झालं. आणि त्यातमध्ये मी इकडं आले, आणि इकडं आल्यावर तर तुम्ही बघितलंच माझा किती खर्च झाला, तुमच्या डोळ्यासमोरच आहे. दवाखान्यात गेलं, परत बाथरूम आणून बसवलं, परत ती साफसफाई, आणि त्यातमध्ये मला काय होत नाही, त्यातमध्ये सोनी काम करू लागते. आता सोने पण पडले आजारी, सोनी आजारी पडली तर हाय तिच्यापाशी ठेवले छोकुले, छोकुले असते तिच्यापाशी, एवढं तर आहे बघा.
माझ्याबरोबर काही लोक चांगलं राहतात तर काय लोक वाईट राहतात. मला पहिली गोष्ट तर मला वाईट लोकांकडे लक्ष देऊ वाटत नाही, कारण आतापर्यंत मी वाईटच जीवन भोगलेलं आहे. त्याच्यामुळं का नाही लोकांना मला काय पण बोलू दे, मला त्याचा आनंद वाटतो या. का माहिती आहे का? कारण लोक त्यांच्यापेक्षा जास्त माझा लय विचार करतात. त्याच्यामुळे मी स्वतःचं कौतुक सांगत असते या. का मी हे केलं, मी ते केलं, मी ते केलं. कारण वाईट गोष्टी माझ्यातल्या सांगायला आहेत ना माणसं, बिनपगारीन फुलं अधिकारी. लय मी ज्यांचा ज्यांचा चांगला विचार केला ते ते लोक माझा वाईटच विचार का करतात. पण परत वाटतं की जाऊ दे मरू दे, त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहतं, त्यांना आपल्या संग कसं पण वागू दे, आपण चांगलं राहायचं. माझा नवरा इतका दारू पित होता, माझ्या नवऱ्यापाशी काय सुद्धा नव्हतं. जेव्हा आम्ही काम करेल तेव्हा आम्हाला खायला होतं. त्यातून पण नवरा माझा परत का नाही दारू प्यायला शिकला. दारू पित पित आता माझा नवरा इतका दारू पितो, मग ते दारूमुळं आमच्या दोघांच्यात भांडण होतं. म्हणून माझ्या नवऱ्याला म्या त्यांच्या मनासारखं पण राहिली, पण एवढंच माझ्या नवऱ्याला मी भांडली, उलटं सुलटं बोलली, आरुतुरं बोलली, सगळं बोलले, पण माझा नवरा मी कधी सोडला नाही बरं का, कवाच नाही सोडला. मी सगळ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडते सगळ्या. तरी तुम्ही म्हणता की हे सारखं सारखं तू असल्या गोष्टी का सांगते? कारण मला माझं स्वतःचं कौतुक वाटतं. आम्हाला सांगाय शिकवाय कोण नाही, आम्हाला सुख दुःखात कोण नाही. तुम्ही आत्तापर्यंत बघितलं का माझे नातेवाईक गणगोत काय बघितलं का? मला मावशा बघितल्या माझ्या, का माझं मामं बघितलं, माझं काकं बघितलं, का माझं चुलतं बघितलं, का माझ्या आजी आजोबा बघितलं, की माझ्या आईबापा बघितलं? आत्तापर्यंत तुम्ही कोण बघितलं? एक सुनी, दुसरा आमचा बप्पा, तिसरा म्हणजे आमचं दादा जे आहे का नाही मोठा भाऊ, ते तुम्ही नाही सहजासहजी जास्त बघितलेला, ती बारामतीला असतो. आणि एक आमची मोनूबाई. आम्ही 5 जण बहीण भावंड आहेत. तुम्हाला ह्या 5 जण बहीण भावंडांपैकी तुम्हाला कोणी दिसलं का? आता ही मी सारखी सोनीपाशी असते, कारण जरा सोनीच्या तर माझं जरा डिफरंट वेगळं आहे, कारण आम्ही लहानपणी एकत्र घातलेलं आहे, त्यामुळं आम्हाला एकमेकीचे लगेच किवदया येते. आणि बाकीच्यांचं कसं झालेलं आहे माहिती आहे का, ज्याचं त्याचं सगळ्यांचं चांगलं आहे, त्याच्यामुळं ती तेवढं इंटरेस्ट घेत नाहीत. असं आहे. आता मोठी बहीण तिच्या तिच्या नवऱ्याच्या घरी तिचं चांगलं आहे, तर बहीण आपली असली तर मेहुणा आपला नसतो या. आणि थोरल्या भावाचं जरा बऱ्यापैकी आहे म्हणायचं, पण शेवटी भाव आपला असला तरी भाऊजाई आपली नसते, त्याच्यामुळं आम्ही त्यांना पण दुःख देत नाही आणि काहीच नाही. ज्याला लय दुःख आहे त्याला आम्ही लय साथ देतो. तसं तर मला इकडं कोण नाही तिकडं कोण नाही, त्याच्यामुळं माझे बरेच जण माया दया करतात, त्याचं मला कौतुक वाटतं. तसं वाईट गोष्टी माझ्या वाईट चुका ही ते काढायला ठेवल्या तेच की लोक कामाला, बिनपगारीन फुलं अधिकारी.
तर चला, व्हिडिओ इथंच संपला. बघू, आपल्याला दिवाळीची तयारी करायची, कारभार कधी येतात आहे. त्यांच्या भरोशावर आहे आपला सगळा बाजार हाट. आता उद्या स्वातीनं तर तिकडं बोलवलंय. उद्या आज कारभार येत्याला. सकाळच्याला आता बाजारला जाऊ का तिकडं स्वातीकडं जाऊ का मोठ्या बहिणीकडं जाऊ, काय डोकं चालं नाही. बघू आता जसं टाईम भेटेल तसं. पण एवढं तर आहे की दिवाळीचा किराणा हे ते भरायला लागेल, पोरांना कपडे हे आणायला लागेल. कारभारीचा पगार झाला पण आणि उडत आला बी. बघू आता, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तर चला, आता मी जाते घरामध्ये. सोनी झोपली, उठवते सोनीला. का बघायचं पुढच्या व्हिडिओमध्ये बघता का सोनीची तब्येत कशी आहे कशी नाही. बघा, सोनीच्याच आयडीवर मीच व्हिडिओ करून टाकते.